हा, हे ससा. त्याला खायला बाळा चांगला आण ना काहीतरी.
हो.
हा.
आणले.
अजून आण ना.
अजून?
हा.
बनाना, बनाना कुठं गेलं त्याचा?
बनाना?
हा.
बनाना नाही, त्याला हराळी आण खायला. हराळी, हराळी. त्याला खायला टाक ना बाळा अजून. हा.
हो.
ए इशू, त्याला जाय गवत आण खायला, चल सश्याला, सश्याला. आणि तू जेवली का?
हं?
तू जेवली? आणि सश्याला? ते जेवलंच नाही, ते उपाशीच राहिलं. आणि त्याला खायला टाका नका. इकडे बघ वरी. आणि त्याला गवत आण की खायला. हां.
मग बाहेर येत होतं.
हां, बांधू नको ते, चल चल. ते बघ, ते दादा गेलाय गवत आणायला, पाहिजे.
मी
ते तिकडं. हं?
मी बी ते दोघं.
आण. हां, घ्या गवत, घ्या गवत, घे पटकन. बाळा टाकून आला?
हो.
हां, घ्या गवत खायला त्याला.
कशाला?
हं?
पप्पा, मला करून द्या ना पप्पा.
हां.
करून.
बाईच्या हातात दे गवत, दे तिच्या हातात. हां बाई, इकडे बघ बाई, बाई. इशू, इकडे बघ, इकडे बघ इशू. थांब तिथं. हां, इकडे बघ, तिथं थांब की.
गावात नेऊ द्या ना.
हं? हां, टाक त्याला खायला, टाक. खाय म्हणावं त्याला.
का?
खाय म्हणावं त्याला.
खावं.
हां, पोट भरून खाय म्हणावं त्याला.
पोट भरून खाय रे सध्या.
हां.
पोट भरून काय सस्ता? पोट भरून खाय. ते कुठे?
बाई, कोणा आणला ससा?
गावातून.
गावातून आणला?
हा.
कोण आणला?
तुम्ही.
मी आणला?
हा.
आणि तू काऊन नाही आणला?
मी बी आणलं.
तू आणला?
दोघी आणली.
दोघी? हां.
धडकलं. लावते मग.